नमस्कार, मी Sushil Kulkarni, आपण पाहता Analyser. आजकाल वेगवेगळ्या मतदारसंघाची जोरदार चर्चा सुरू आहे आणि त्यातला एक चर्चेतला मतदारसंघ म्हणजे बीड. अर्थात बीडवर चर्चा सुरू करताना तुमच्या सगळ्यांचं माझ्यावर जे एक बोलणं असणार आहे ना, बीडची चर्चा करता तुम्ही, तुम्हाला मुद्दाम करता, तर ते स्वीकारून सांगतो, होय, बीड एक असा चर्चेतला मतदारसंघ आहे. बीड लोकसभा मतदारसंघातून Pankaja Munde भाजपच्या राष्ट्रीय सचिव निवडणूक लढवत आहेत. त्या राष्ट्रीय सचिव आहेत म्हणून तरी लक्षवेधी आहे असं तुम्हाला म्हणावं लागेल, बरे अनेकांना म्हणावं लागेल. पंकजा मुंडेंच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने उभ्या केलेल्या उमेदवाराच्या बाबतीत माझ्या मनात काही आश्चर्याचे मुद्दे आहेत. या मतदारसंघात मला 2-3 आश्चर्य जाणवत आहेत. Pankaja Munde लढतायत हे आश्चर्य नाही आहे, मला 2-3 आश्चर्य जाणवत आहेत. बजरंग सोनवणे नावाचे एक साखर कारखानदार या निवडणुकीमध्ये नशीब आजमावत आहेत. म्हणजे मुळात बजरंग सोनवणे हे साखर कारखानदार आहेत हे पहिलं. नंबर 2, ते मराठा आहेत दुसरं. नंबर 3, ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटात गेलेले आहेत हे तिसरं. हे 3 गोष्टी आहेत. मला जनरली एक गोष्ट जाणवते ती तुमच्या समोर मांडतोय. आतापर्यंतचा ट्रेंड असा बघितला आहे की लोक सत्ताधारी पक्षात प्रवेश करतात किंवा सत्ता येण्याची शक्यता असलेल्या लोकांच्याकडे प्रवेश करतात. बजरंग सोनवणे हे एकमेव उदाहरण असं आहे की जे सत्ताधारी असलेल्या पक्षाकडून, सत्ता येण्याची शक्यता असलेल्या पक्षाकडून, विरोधात असलेल्या आणि पुढेही विरोधात राहणाऱ्या पक्षात प्रवेश करून निवडणूक लढवत आहे. काय कारण असेल बरं? असं काय घडलं असेल बजरंग सोनवणेंना? काय चमत्कार घडला असेल? मला तर आश्चर्य याचं आहे की बजरंग सोनवणे हे एका साखर कारखान्याचे प्रमुख आहेत, मालक आहेत, प्रायव्हेट शुगर फॅक्टरी आहे ती, येडेश्वरी साखर कारखाना. या साखर कारखान्याला राज्य सरकारकडून, यंत्रणेकडून हवी ती मदत मिळालेली आहे. म्हणजे अन्याय झालाय, मदत मिळाली नाही, कारखाना संकटात आलाय म्हणून ते गेले, त्यांना मदत मिळाली नाही म्हणून ते गेले, असं काही घडलंय का? अजिबात नाही. ते राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचे अत्यंत निकटवर्तीय होते. या निकटवर्तीय बजरंग सोनवणेंना धनंजय मुंडेंची साथ सोडून देऊन शरद पवारांच्याकडे जावं वाटलं आणि त्यांच्याकडून निवडणूक लढवावी वाटली, हे जरासं मला आश्चर्यकारक वाटतं. उलट पक्षी पंकजा मुंडेंचा कारखाना लिलावात निघण्याची वेळ आली. राज्य सरकारकडून, बँकांकडून, केंद्र सरकारकडून कोणतीही मदत पंकजा मुंडेच्या कारखान्याला झालेली नाही. ना GSTची रक्कम भरायला झाली, ना PFची रक्कम भरायला झाली, ना शेतकऱ्यांचे पैसे द्यायला झाली, ना कामगारांच्या PF ची रक्कम द्यायला झाली, ना पगार द्यायला झाली. कोणत्याही अर्थाने सरकारकडून पंकजा मुंडेंच्या कारखान्याला मदत झाली नाही, तरी पंकजा मुंडे भाजपच्या तिकिटावर लढतायत, त्या भाजपच्या आहेत. पण बजरंग सोनवणेंच्या साखर कारखान्याला भली मोठी मदत होऊन सुद्धा बजरंग सोनवणे धनंजय मुंडेंची साथ सोडून शरद पवारांच्याकडे जातात, हे जरासं आश्चर्यकारक आहे. म्हणजे कोण जाईल हो? आपल्या म्हणजे आजकालची जी पद्धत विरोधक करतायत ना आरोप की ह्याच्या मदती करता गेले, आपल्यावरचं संकट दूर करण्याकरता गेले, आपली अडचण दूर व्हावी म्हणून गेले, हे सगळे जे विषय मांडले जात आहेत ना त्याच्यात एकाही ते बजरंग सोनवणे बसताना दिसत नाहीत. उलट मदत घेऊन, सहकार्य करून घेऊन बजरंग सोनवणे गेलेत. माझ्यासाठी हे आश्चर्यकारक आहे. काय ठरवून चाललंय का, हा माझ्या मनातला मोठा प्रश्न आहे. बरं, दुसरा मुद्दा, बजरंग सोनवणे मराठा कॅन्डिडेट आहे, मराठा कॅन्डिडेट. मग मराठा समाजाचं मोठं प्राबल्य त्यांना मिळेल, मोठं यश त्यांना मिळेल, त्यांच्याकडून मराठा पाठिंबा मिळेल, असं काही घडणार आहे का? मनोज जरांगे यांची लढाई जालना आणि बीड जिल्ह्याच्या सीमारेषेवर असलेल्या अंतरवली सराटीत झाली. या अंतरवली सराटीच्या लढाईमध्ये किंवा त्यांच्या कामामध्ये कधीतरी बजरंग सोनवणे दिसलेत का? म्हणजे मला माहित नाही, मी विचारतोय हा, कदाचित त्याचा खुलासा जरांगे सुद्धा करू शकतील, अजून कोणी करू शकेल. उलट पक्षी वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत अशोक हिंगे, जे स्वतः मराठा समाजाचे आहेत, ते मनोज जरांगेंच्या सोबत सावलीसारखे दिसले. खरं तर हिंगे हे काँग्रेसचे मूळचे, काँग्रेस सोडून त्यांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केलेला आहे, ते तरी मराठा समाजाच्या लढाईमध्ये दिसले. पण मला एकदाही बजरंग सोनवणे मराठा समाजाच्या लढाईत उतरलेले, पाठिंबा देताना त्यात काही त्यांचे गेलेले, एखाद्या वेळेला समर्थनाचा मुद्दा केलेले, एखादी बाईट समर्थनाची, आरक्षण मिळालंच पाहिजे अशी एखादी बाईट, किंवा कारखान्यावरून जरांगेंच्या याला काही मदत जशी टोपेने केली होती तशी काही मदत, असं काही करताना दिसले नाहीत. तरीही मराठा समाजाचा प्रभावी चेहरा म्हणून बजरंग सोनवणेंची निवड केली जावी याचं मला आश्चर्य. मला आश्चर्य याचं नाही आहे की ज्योती मेटेंना का टाळलं. ठीक आहे ना, ज्योती मेटेंना टाळणं अपेक्षित होतं. त्या तेवढ्या अजून जे लोकांच्या, काही लोकांच्या भावना असतील की त्या प्रभावी आहेत, पण त्या प्रभावी नाहीत हे मी म्हणत नाहीये. पुन्हा माझ्या अंगावर यायचं नाही, मी अजिबात म्हणत नाही. त्यांना तिकीट न देऊन शरद पवारांनीच हे सांगितलंय की त्या प्रभावी नाहीत. खरं तर ज्योती मोटेंचं या विषयात बोलायला नको होतं, पण तरी त्या तिकिटासाठी पवारांना भेटतात, फडणवीसांना भेटतात, मग पुन्हा पवारांना भेटतात. म्हणजे पवार फडणवीस पवार अशा चर्चा होणार असतील तर पवारांना भेटणाऱ्यांना फडणवीस तिकीट देतील का, आणि फडणवीसांना भेटणाऱ्यांना पवार तिकीट देतील का, हा मोठा प्रश्न आहे ना. त्यामुळे त्यांचं जाऊ द्या, त्यांच्या विषयावर फार बोलायला नको. पण हिंगे ज्या पद्धतीने मराठा आरक्षणाच्या मध्ये मला दिसले त्या पद्धतीनं मला बजरंग सोनवणे कुठेही दिसले नाहीत.
ही संपूर्ण लढाई बीड जिल्ह्याची ही जातीय समीकरणावर लढण्याचा प्रयत्न होतोय म्हणून मी हे बोलतोय. संपूर्ण लढाई कधी दिसले बजरंग सोनवणे लढाईमध्ये? बरं, आता म्हणजे 2009च्या गोपीनाथ मुंडेंच्या निवडणुकीमध्ये वाजवा तुतारी आणि हटवा वंजारी अशा स्वरूपाची घोषणा झालेली होती, अशा स्वरूपाची. पण या घोषणेला कधीच यश मिळालं नाही. गोपीनाथ मुंडे लाखापेक्षा अधिकच्या फरकाने 9लाही विजयी झाले, 14लाही विजयी झाले. 14च्या पोटनिवडणुकीत त्यांच्या मृत्यूपश्चात त्यांच्या कन्या प्रीतम मुंडे पुन्हा विजयी झाल्या. प्रीतम मुंडेंनी त्यावेळेला रेकॉर्ड ब्रेक केलं होतं. त्यानंतर 2019च्या निवडणुकीतही प्रीतम मुंडे विजयी झाल्या होत्या. त्यामुळं बीड जिल्ह्यातली निवडणूक जातीच्या आधारावर होते मुळात या मतावर माझा तरी विश्वास नाहीये, अजिबात नाहीये. तसं असतं तर म्हणजे दोन वेळेला 14 आणि 19च्या निवडणुकीत प्रीतम मुंडे, दोन वेळेला 9 आणि 14च्या निवडणुकीत गोपीनाथ मुंडे, हे 4 झाले. त्याच्या आधी म्हणजे मधला जयसिंगराव गायकवाड आणि रजनी पाटील या दोन खासदारांचा कार्यकाल सोडला तर केशर काकू क्षीरसागर मायक्रो मायनॉरिटी खासदार झालेले आहेत. मायक्रो मायनॉरिटी गंगाधरप्पा बुरांडे खासदार झालेले आहेत. मायक्रो मायनॉरिटी बाबासाहेब परांजपे खासदार झालेले आहेत. मायक्रो मायनॉरिटी द्वारकादास मंत्री खासदार झालेले आहेत. बबनराव ढाकणे वंजारा समाजाचे खासदार झालेले आहेत. या मतदारसंघात जातीय गणितांची चर्चाच मुळात होत असते ती फक्त आणि फक्त निवडणुकाच्या मध्ये काही लोकांच्याकडून. आणि या वेळेला तर पंकजा मुंडेंच्या पाठीमागे सुरेश धस, अमरसिंह पंडित, यास प्रकाश सोळंके यासारख्या मराठा मतदारांचं बळ मोठ्या ताकदीनं उभं आहे, उमेदवारांचं बळ मोठ्या ताकदीनं उभं आहे. अशा वेळी पंकजा मुंडेंच्या पराभूत करण्याची स्थिती दिसत नाहीये, तरीही ही लढाई जातीय करण्याचा प्रयत्न होतो आहे आणि अचानकच एखाद्या माणसाला घेऊन तिकीट दिलं जात आहे, याचं मला तरी आश्चर्य वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.